पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असणारे गाव म्हणजेच कौडगाव आठरे. श्रावण महिन्यात सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू असताना पाथर्डी तालुक्यातील कौडगाव आठरे येथे हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज टेमकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या 36व्या वर्षाच्या तपपूर्ती सोहळ्यानिमित्त कौडगाव येथे भव्यदिव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाल्याने कौडगाव आठरे गावाला अक्षरशः आळंदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
होता होता घेता गोडी होती पक्वाने एका पावती रसने दर्शकांनी नयने
आमच्या कौडगावमध्ये सालाबादप्रमाणे हनुमान सप्ताह श्रावणी सप्ताह म्हणून साजरा करतो आम्ही. तर त्या सप्ताहानिमित्त आम्ही चालू वर्षी तपपूर्तीचे 36व्या वर्षी हे तप 3 तप पूर्ण झालेले आहेत आणि 3 तप पूर्ण झालेल्या कारणाने आम्ही आज या कार्यक्रमाचा सोहळा भव्य दिवस सोहळा साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या सर्वांना ते सर्व ग्रामस्थ आम्ही एकत्र येऊन हा पार पाडलेला आहे.
यावेळी ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता दीपोत्सवाने झाली. हा दीपोत्सव पाहण्यासाठी कौडगावसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कौडगाव आठरे येथे येऊन याची देही याची डोळा अनुभवा असा हा सुंदर सोहळा अनुभवला. यावेळी शेकडो दीप प्रज्वलित केल्याने कौडगाव येथील वातावरण मोठे भक्तिमय झाल्याचे दिसून आले. ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यातून जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या अनेक गोष्टी मिळाल्या असल्याचे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास बसलेल्या भाविक भक्तांनी या प्रसंगी सांगितले.
गेले 7 दिवस आमचे कौडगाव आठरे येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अति आनंदोत्सवात साजरा झाला आणि खूप असं भक्तिमय वातावरण येथे 7 दिवसापासून आहे आणि खूप तरुण भाविक भक्तांनी यात येथे उपस्थिती दिलेली आहे आणि अति सुंदर वातावरणात एकदम ज्ञानेश्वरीचं पारायण आज सांगता होत आहे.
7 दिवसापासून आम्ही ज्ञानेश्वरी पारायण करतो. आज त्याची सांगता झाली, दीपप्रज्वलन झालं आणि यातून मला खूप आनंद झाला. याचं मी जे ज्ञानेश्वरांनी च्या जीवनावरती ज्ञानेश्वरी त्यांनी लिहिली त्याचं मी हे आमच्या जीवनामध्ये उपयोग करून घेऊ.
7 दिवसापासून वाचते, त्यात एवढा आनंद भेटला की सगळ्यांनी पण वाचायला पाहिजे.
मी गेले 5 वर्षे ज्ञानेश्वरी पारायण करते. मला याच्यातून प्रोत्साहन भेटते, वर्षभर काम करण्यासाठी प्रोत्साहन भेटते, उत्साह येतो मला याच्यातून. आणि गावातील जास्तीत जास्त लोकांनी दरवर्षी पारायणाला बसावं ही मनापासून माझी इच्छा आहे.
हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी कौडगाव आठरे येथील तरुण वर्गाने मोठा पुढाकार घेतल्याचे यावेळी दिसून आले. भव्यदिव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, दीपोत्सव यामुळे कौडगाव आठरे गावाला आळंदीचे स्वरूप प्राप्त झाले असून कौडगाव ग्रामस्थांनी केलेला दीपोत्सव हा ग्रामस्थांच्या जीवनामध्ये प्रकाश टाकून गावाला प्रगतीपथावर घेऊन जाईल हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.